सृजन शक्ती श्रमिक फाउंडेशन कोल्हापूर संचलित जिजाऊ बालविकास मंदिर तसेच सृजन रत्न गुरुकुल अकॅडमी मजले येथे आषाढी एकादशीनिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. यावेळी काढण्यात आलेल्या पालखीचे उद्घाटक दादासो घारगे व माननीय सौ कमल घारगे व मान्यवरांच्या हस्ते पालखी पूजन करण्यात आलं. मान्यवरांनी आषाढी एकादशीचं महत्त्व सांगत भक्ती, संयम आणि परिश्रमाचं मूल्य विद्यार्थ्यांना पटवून दिलं. त्यानंतर प्रभात फेरी काढण्यात आली. ग्रामस्थांनी मोठ्या भक्तिभावानं पालखीचं पूजन केलं. जणू काही पंढरपुरातच असल्याचा भास निर्माण झाला. विद्यार्थ्यांनी टाळ मृदंगासह विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या गजरात आसपासच्या संपूर्ण परिसराची वारी केली. यामध्ये काही विद्यार्थी संतांच्या वेशभूषेमध्ये तर काही विद्यार्थी वारकऱ्यांच्या वेशभूषेमध्ये उपस्थित होते. अशा प्रकारे या सर्व छोट्या वारकऱ्यांनी भक्तिभावानं आषाढी एकादशीचा पवित्र उत्सव साजरा केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुप्रीती पाटील यांनी केलं. ओळख व प्रास्ताविक दत्तात्रय माने यांनी केली व शेवटी आभार सौ स्वप्नाली पाटील यांनी मानले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे खजिनदार ओम पाटील व शालेय समिती सदस्य वसंत चौगुले तसेच प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ पद्मश्री पाटील व सर्व शिक्षकांचं सहकार्य लाभलं. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांमध्ये भक्तिभाव, सांस्कृतिक मूल्य व संत साहित्याची ओळख निर्माण करणारा ठरला. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.